नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. 4 तारखेला गाणगापूरला दत्त जयंती आहे, म्हणून मी आज 2 दिवस अगोदर गाणगापूर तीर्थक्षेत्री आलेलो आहे. ही भीमा नदी आहे आणि या भीमा नदीवर जे रुद्रपाद गया तीर्थ आहे त्या तीर्थाच्या जवळ मी उभं राहून बोलत आहे. सांगायचं असं की आज जर आपण आत्ता गाणगापूरमध्ये मी चक्करसुद्धा मारली, अनेक लॉजमध्ये जाऊन आलो, गावात पाहिलं, आश्चर्य वाटेल लोकांना की आज गाणगापूरला उडून ताणून जर हिशोब केला तर 400-450 लोकंसुद्धा नाहीत. उद्या थोडी लोकं येतील आणि दत्तजयंतीला साधारण 50,000च्या पुढं भाविक येतील. आज लॉजचा अंदाज घेतला तर आज लॉजमध्ये जागा पण होती, काही ठिकाणी धर्मशाळेत गेलो तिथेही जागा होती, परंतु त्यांनी उद्या संध्याकाळी आणि 4 तारखेला जवळजवळ 5,000 6,000 हा रेट ठेवलेला आहे. 3,000 साध्या लॉजमध्ये, धर्मशाळेमध्ये. अशा वेळी जर आपण आलो हे निवांत अगोदर 2 दिवस किंवा दत्त जयंतीनंतर 5 किंवा 6 तारखेला, म्हणजे दत्त जयंतीच्या अगोदर 2 दिवस किंवा नंतर 2 दिवस, तर इतकं सुंदर दर्शन होतं, उपासना होती. परंतु लोक ऐकत नाहीत. आता त्या दिवशी एवढी गर्दी होईल, गोंधळ होईल, गाणगापूरमध्ये सर्वत्र माणसंच माणसं दिसतील, कारण गाव फार लहान आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा शुकशुकाट, आज जसा आता शुकशुकाट आहे या नदीच्या किनारी, तसा हा शुकशुकाट तुम्हाला परवा जाणवल. म्हणून गाणगापूर किंवा अन्य तीर्थक्षेत्री जाण्याला विरोध नाही, जायलाच पाहिजे. कारण मी बऱ्याच वेळेला येतो, मी बऱ्याच वेळा दर्शनाला जात नाही, कारण दत्त महाराजांनी एवढी भरभरून कृपा केलेली आहे. मग सारखं देवापुढं जाणं, मग देवाला सुद्धा वाटेल बाबा काय मागायला, देवाने काही कमी केलं नाही. कोटीमध्ये नव्हे तर 10 कोटीमध्ये जे कुणाला मिळालं नाही तेवढा आशीर्वाद मला मिळाला. तो आशीर्वाद सगळ्यांना प्राप्त व्हावा म्हणून वारंवार असं सांगणं असतं की तुम्ही जा आणि तिथं काहीतरी उपासना करा आणि दत्त महाराजांवर तुम्ही प्रेम करायला पाहिजे. गाणगापूरचे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे अत्यंत दयाळू आहेत. गुरुचरित्र ग्रंथामध्ये पण बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. आज उपासना झाली असती, दर्शन झालं असतं, उद्या थोडी उपासना होईल, दर्शन होईल, पण 4 तारखेला दर्शन होणं तर सोडा, मंदिराकडं जातासुद्धा येत नाही. म्हणून माझी भाविकांना विनंती की तुम्ही तीर्थक्षेत्री जा, पण सणवार सोडून जा, गुरुवार सोडून जा, अमावस्या सोडून जा, पौर्णिमा सोडून जा. इतर वेळी जर तुम्ही गेला तर तुमचं दत्त महाराजांचा संपर्क वाढेल आणि संबंध वाढतील आणि त्याच्यामुळं तुमच्यावर कृपा होणं काहीही अवघड नाही. पिठापूरसुद्धा मला फोन आला की पिठापूरला तर जेव्हा सप्ताह सुरू झाला, पहिल्या दिवशी 25 लोक होते, 50 होते, आज 25 लोकंसुद्धा नाही आहेत. उद्या थोडीफार लोकं येतील आणि दत्तजयंतीला जास्तीत जास्त 100 ते 150 भाविक येतील. तर भाविकांनी विचार करावा की आपली अत्यंत परमपूज्य अशी स्थानं आहेत आणि अशा स्थानाच्या ठिकाणी आपण गेल्यानंतर परमेश्वराचा सहवास महत्त्वाचा असतो आणि परमेश्वराचा सहवास झाल्यानंतर परमेश्वराची कृपा प्राप्त होणं काही अवघड नाही. गर्दी नसताना तीर्थक्षेत्री जायला पाहिजे आणि त्यावेळी गेल्यानंतर दत्त महाराजांबरोबर संपर्क आणि संबंध वाढवून उपासना महत्त्वाची आहे. आणि ही उपासना अत्यंत सोपी आणि साधी, म्हणजे फक्त नामस्मरण केलं तरी चालतं. आज कुरुपूरलाही गर्दी नाही, पिठापूरला गर्दी नाही, अक्कलकोटला सुद्धा नाही. काल परवा अक्कलकोटला काही जण जाऊन 30-35 माणसंसुद्धा नव्हती. म्हणजे भाविकांनी विचार करावा की आपण फक्त ठराविक दिवशी गर्दी करतो, तोटा तुमचाच आहे. देव वाट पाहत असतात आणि तुम्ही निघायची गडबड किंवा न जायचं धोरण ठेवता. तर हे मी सगळं सांगितलेलं आहे, वारंवार यापुढे सुद्धा सांगणार, कारण सगळेच व्हिडिओ सगळेच पाहिले जातील असं नाही, परंतु चांगला विचार देणं माझं काम आहे आणि हा विचार दिल्यानंतर तुमच्यामध्ये थोडा बदल व्हावा. दत्त जयंतीनिमित्त शुभेच्छा. त्या दिवशी आमचे गुरुवर्य आणि आम्ही तुम्हाला देऊच, पण आतासुद्धा हा व्हिडिओ करण्याचा उद्देश की गर्दी अजिबात नाही. तर पुढच्या वर्षीचे जेव्हा धोरण ठरवताल तेव्हा, म्हणजे नवीन वर्षाची 2026 साली, तेव्हा गर्दी नसतानाच तुम्ही तीर्थक्षेत्री जा आणि देवाचा सहवास ठेवून घेऊन तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद प्राप्त करून घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.